बिबट्या हा छाताडावर बसून पतीच्या नरडीचा घोट घेणारच होता, तितक्यात पत्नी धावली. पतीच्या प्राणासाठी बिबट्याशी एक तास झुंजली आणि पुढे असं काय घडलं ज्यामुळे या पत्नीचं जगभर सर्वत्र होतंय कौतुक. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मध्यरात्री बिबट्या मेंढ्याच्या वाघोरीत घुसला. त्यानंतर त्याने एका मेंढीचा फडशा देखील पाडला. ओरडण्याचा आवाजाने मेंढपाळ धावत आला. त्याच्यावर देखील पुढे बिबट्यानं झडप घातली, हाताचा चावा घेतला, त्याच्या छाताडावर बसला आणि तितक्यात नरडीचा घोट घेणार तेवढ्यातच त्याची पत्नी त्याच्या मदतीला धावली. पतीचा जीव वाचवण्यासाठी बिबट्याच्या मानगुटीवर बसून तिने त्याचे तोंड काठीने झोडलं. ही सुमारे एक तासाची झुंज होती. थरारक, अंगावर शहारे आणणारी होती. दरम्यान जखमी मेंढपाळ चंदूपूजा धुदोडे यांच्यावर सध्या संगमनेरमध्ये उपचार सुरू आहेत. पतीचे प्राण वाचवण्यासाठी तिने दिलेल्या झुंजीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. चंदू व त्याची पत्नी नंदा ही कारवस्ती परिसरात मेंढ्या चारत होती. बुधवारी सायंकाळी त्यांनी आपल्या सर्व मेंढ्या वाघोरात बंद केल्या होत्या. रात्री जेवण करून हे दाम्पत्य झोपी गेलं होतं. पहाटेच्या सुमारास एक ते दोनच्या दरम्यान बिबट्याने थेट झेप घेत वाघोरात प्रवेश करत एका मेंढीवर हल्ला केला. सर्वच मेंढ्या ह्या जोराने ओरडू लागल्या. त्यानंतर नंदा झोपेतून जागे झाल्या. त्यांनी पती चंदू यांना उठवले. या दाम्पत्याने बिबट्याला हुसकावण्याचा प्रयत्न केला, पण बिबट्याने चंदू याच्यावर झेप घेतली. त्यांना खाली पाडलं. डाव्या हाताचा चावा घेतला. चंदू मोठ्यानं ओरडले. आपल्या पतीवर झालेल्या हल्ल्याने नंदा यांनी क्षणाचा विलंब न करता, आपल्या जीवाची पर्वा न करता रणरागिणीचा अवतार घेत पतीसाठी धावून गेली. पतीच्या छातीवर बसलेल्या बिबट्याच्या शेपटीला दोन्ही हाताने धरून त्या ओढू लागल्या. बिबट्याने चंदू याच्या गळ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पत्नीने जीवाची पर्वा न करता थेट बिबट्यावर झेप घेतली. थेट त्याचे मुंडकंच धरलं. हातात आलेल्या काठीने त्याच्या तोंडावर मारा केला. चंदू यांचा लचका तोडण्याचा प्रयत्न करत होता बिबट्या, मात्र पत्नी बिबट्यावर तुटून पडली. बाजूच्या वाघोरातून बिबट्याला बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नव्हता. त्यामुळे मेंढ्याच्या कळपातच पत्नी आणि बिबट्या ही एकमेकावरती झेप घेत होते. ही झुंज सुमारे एक तास चालू होती असं पत्नीनं खुद्द सांगितलंय. दरम्यान हा आरडाओरडा ऐकून ग्रामस्थ जमा झाले. त्यांनी जखमी चंदू यांना तातडीने गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. या ठिकाणी प्राथमिक औषधोपचार झाल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी संगमनेर येथील कुटे हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. चंदू याच्या दोन्ही हातावर मोठ्या प्रमाणात जखमा झालेल्या आहेत. सुदैवाने या दोघांचेही प्राण वाचलेले आहेत. त्या पत्नीसाठी एक लाईक नक्कीच बनतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.